टेस्लाची मिनिमम किंमत ही काय आहे, तर तुम्ही तो स्लॅब लक्षात घ्या. टेस्लाची मिनिमम किंमत तीस लाख आहे. त्यांचं जे लोएस्ट मॉडेल आहे ते तीस लाखांपर्यंत मिळेल. मला सांगा, कोणतं सर्वसामान्य, जेव्हा तुम्हाला तुमच्याकडची डोमेस्टिक प्रॉडक्ट प्रॉडक्ट असणारी गाडी तीन ते चार लाखाला मिळते मध्यम वर्गाला, पाच लाख, सात लाख, आठ लाख, तो मध्यम वर्ग हा टेस्ला गाडी कशी घेणार?
बरोबर.
जर मी बुलेट एनफिल्ड असेल किंवा रॉयल एनफिल्ड असेल किंवा बुलेट असेल, ही जर मला तीन लाख चार लाखाला मिळत असेल तर मी पंधरा लाखाची किंवा आठ नऊ लाखाची म हार्ले डेव्हिडसन कशी घेणार?
हार्ले डेव्हिडसन नाही.
तर त्यामुळे हा जो म्हणला जातोय की आपण इकॉनॉमी ओपन केल्याने मध्यम वर्ग प्रचंड आमचं प्रॉडक्ट प्रॉडक्ट्स पण अफेक्ट होतील असं नाही आहे. हा मात्र ॲग्रिकल्चरमध्ये होऊ शकतो. आता कारण तुम्हाला सांगतो की आपण का सेन्सिटिव्ह आहोत, हा सगळा प्रश्न ॲग्रिकल्चरमुळे का सुरू झाला आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात कम्पॅरिझन करतो. अमेरिकेमध्ये शेती करणारे लोक किती? अमेरिकेमध्ये शेती करणारे फक्त दोन टक्के लोक. भारतामध्ये शेती करणारे, शेतीवरती उदरनिर्वाह करणारे लोक किती? आजही तो प्रमाण पासष्ट टक्के आहे. अमेरिकन शेतकरी हा प्रचंड श्रीमंत आहे, त्याला हायली सबसिडाईज शेतकरी म्हणतात जगामधला. भारतीय शेतकरी हा अल्पभूधारक आहे, तो गरीब आहे. हा दुसरा फरक. तिसरा फरक, आपल्याकडे अजूनही शेती पारंपरिक पद्धतीने होती. अमेरिकेमध्ये जेनी जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप, ज्याला जी एम क्रॉप्स असं म्हणतात, त्याच्या माध्यमातून ते लाखो टन सोयाबीनचं उत्पन्न काढतात, मक्याचं उत्पन्न काढतात. आज हो जी एमनी म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड मका आणि सोयाबीन भारतात विकायला सुरुवात झाली तर आपल्या शेतकऱ्यांच्या प्रॉडक्टवरती परिणाम होईल. अमेरिकन ॲपल्स जर भारतामध्ये तुम्ही डाऊन करून टाकली InputDuty तर आपलं मार्केट सगळं ॲपल अमेरिकन ॲपलनी भरेल. ते साधारणतः पन्नास ते साठ रुपये किलोनी मिळतील. काश्मीरचं ॲपल आज सफरचंद आपण दीडशे दोनशे रुपयांनी विकत घेतो. अमेरिकन बदाम, आपला बदाम हा साधारणतः सहाशे सातशे रुपये किलो आहे. तो अमेरिकन बदाम जो आहे तो भारतीय मार्केटमध्ये आला तो दीडशे दोनशे रुपये किलोने सुद्धा विकला जाऊ शकतो. त्यामुळे याचा परिणाम डायरेक्टली कोणावर होणार आहे? ज्या अल्पभूधारक शेतकरी त्यांच्यावर होणार आहे, जे छोटे व्यावसायिक आहे त्यांच्यावर होणार आहे. आणि त्यांचा इंटरेस्ट प्रोटेक्ट करणं ही आपली टॉपमोस्ट प्रायोरिटी आहे. आणि म्हणून आपण झुकलो नाही. म्हणून तुम्ही जो म्हणता कोणावर इम्पॅक्ट होणार आहे, तो बेसिकली इम्पॅक्ट हा मोठ्या लक्झरी गुड्सचा होणार नाही आहे. मध्यमवर्गीय फार कमी लोक भारतामध्ये असे आहेत की जे टेस्ला घेतील, हार्ले डेव्हिडसन घेतील. सर्वसामान्य माणूस तिकडे जाणार नाही. सर्वसामान्य माणसाचे कळीचे मुद्दे काय आहेत की त्याला जे जेवणाचं नेहमीसाठी मका आहे, सोयाबीन आहे, तेल आहे, ॲपल म्हणा किंवा तुम्ही जे काही लोक बदाम घेतात वगैरे, त्याचा सुद्धा इम्पॅक्ट होईल. म्हणून आपण ते त्याच्यावरती InputDuty कमी केलेली आहे.